आई, आई ग, आई, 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 ये इकडे, इकडे नाही.
काय झालं छकुली, काय झालं? हा, काय झालं? कशाला कल्ला हल्ला करून राहिली?
आई, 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 मला क्लासचा वेळ झाला, मला क्लासला नेऊन दे ना आई. हा, मला लेट होते ना, लेट होते मला, मग पनिशमेंट मिळते.
छकुली, मी स्वयंपाक करताय ना? हा, स्वयंपाक करताय ना मी. मग मला स्वयंपाकाला उशीर होते ना, मग मग भूक पण लागते तुम्हाला सगळ्यांना. हा, तू प- पप्पा आहेत ना घरी, आणि पप्पाला सांग, पप्पाला म्हणा मला क्लासला सोडून दे.
आई, तू दे ना, तू दे ना मला सोडून, पप्पा देत नाहीत ना.
अरे छकुली, छकुली, माझा स्वयंपाक राहिला बेटा. अरे बापरे, माझी पोळी पण जळाली वाटते. माझी पोळी आहे अं, तव्यावर ठेवलेली. हा, पप्पाला आवाज दे, पप्पाला म्हणा मला सोडून दे म्हणा.
आता मी काय करू? हा, माझ्या फ्रेंडचे पप्पा सोडून देतात ना तिला, अं, गाडीवर सोडून देतात. आणि माझे पप्पा नुसतं मोबाईल बघत बसतात, नुसतं मोबाईल. आणि जेव्हा बघितलं तेव्हा मोबाईल बघत बसतात. अन आई एकटी काय काय करेल माझी? आई एकटी काय काय करेल? घरातले कामं करेल का? म- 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 मला सोडून देईल. आणि पप्पा काहीच करत नाहीत. घरी असल्यावर पप्पा काहीच करत नाहीत. ना आता पण इतके वेळची मोबाईल बघून राहिले. अन मला सोडून द्यायला पाहिजे ना पप्पा ना आता. पप्पा, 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 उठ. अं, पप्पाला ऐकायला येऊन राहिलं. पप्पा, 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 इकडे पहा ना माझ्याकडे. मला लेट झालं पप्पा, मला क्लासला सोडून द्या ना.
अच्छा छकुली, छकुली, तुझ्या मम्मीला सांग. हा, आईला सांग, आईला आईला सांग तुझ्या अं, मग आईला सांग जा, आई आहे ना घरात?
हा आता पप्पा, आई म्हणजे तुम्हाला सांग, तुम्ही म्हणता आईला सांग. मला किती लेट झालं पप्पा, मला क्लासला सोडून द्या ना पप्पा. पप्पा, तुम्ही काहीच करून राहिले, आई स्वयंपाक करून राहिली, तुम्ही नुसतं मोबाईल बघून राहिले. मला लेट झालं पप्पा, सोडून द्या ना पप्पा.
बेटा छकुली, मला डिस्टर्ब नको करू. आईला सांग. तसं पण आईला कोणतं काम नसतं दुसरं, घरातच तर पडलेली राहते.
आई, तुम्हाला क्लासला सोडून देणार आहे का आई? आई पप्पा देत नाहीत आई.
छकुली, हा, ते पप्पाच्या हातात मोबाईल सुटत नाही का आजच्या दिवस? हा, जेव्हा पाहिजे त्या मोबाईल, मोबाईल, मोबाईल. मी स्वयंपाक करून राहिली, घरातले कामं करून राहिली. आता नुसता माणूस इथे बसेल आहे ना, बसेल आहे ना माणूस, कोणतं काम आहे काय माणसाले? आज घरी आहे तर म्हटलं गाडीवर सोडून द्या. आम्हाला किती उशीर लागेल पाहिजे जायला पाहिजे यायला. पहिलेच बाहेर पाऊस येऊन राहिला आणि छत्री सोबत घेऊन जायला लागते, छत्री इकडे हवेनं उडते, एका हाती पोरीचा हात धरायला लागते, किती गर्दी असते, चिखल उडते सगळं अंगावर. अं, आता आहे ना घरी तुम्ही आहे म्हणून द्या ना सोडून तिला तेवढं, नाही तर रोज तर मी असतोच मग.
तर तू सोडून दे ना, तुला कोणतं काम आहे? हा, कोणतं काम आहे तुला? दिवसभर तर घरात बसेल असतं. अं, मला ऑफिसमध्ये जायला लागते. आज सुट्टी भेटली म्हणून मोबाईल पाहून राहिलो, नाही तर या टायमाला काय मी मोबाईल पाहत असतो काय?
असं? हा, मी मोबाईल पाहत असतो. अं, घरातले कामं का तुमचा तुमचा काय मामा आहे काका आहे ते करे रे? हा, धुणं, भांडे, पोछा, स्वयंपाक, हा, लेकरं वागवणं, लेकराचं होमवर्क घेणं, लेकराला ट्युशनला नेणं, शाळेतून आणणं, सगळे कामं मी करतो. आणि तुम्ही घरी असले की असं वाटते माणूस घरी आहे तर मग गाडी घेऊन माणसाला जा ना, तर हातभर लागते पैसे जातीले. हा, तर तुम्ही लगे म्हणता की मग दिवसभर तुला तिच्या आईच्या आईला काय काम असते? हा, घरात कोणाचे कामं करायला तुम्ही काय मोलकरीण लावले का घरात कामं करायला?
तर करते तर काय झालं मग? काय जगा वेगळं काम करून राहिली का तू? हा, प्रत्येक बाई करते जगातली सगळं हे करते तर काय झालं? बस तेवढं केलं की झालं, मग दिवसभर झोपास काढतं ना.
असं असं किती काही करून नाव नाही आहे म्हटलं. हा, किती काही करून नाव नाही आहे. एक दिवस करून पाना, एक दिवस करून पाना, काऊन मग? हा, गेली मग माझ्या घरी मी माया की दिवाळी उन्हाळ्यात की मग समजते ना तुम्हाला, मग कशी नाणी स्वप्न येते म्हटलं. हा, मग कशी फोन करू करू बोलावता म्हटलं, ये घरी, ये घरी.
असं तुला का सोनं लागलं काय? अय, तुला का सोनं लागलं का म्हटलं? हा, स्वतःला काय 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 तू इंदिराकडची अप्सरा समजू राहिली काय? बोलावता म्हणजे हं? बोलावता बोलावता म्हणून राहिली उलट. चल हट. ते त्यापासून काय माहिती अडवत कोणतं काम म्हणत नाही म्हटलं. पहिले का तूच होती काय? तूच होती का पहिले? सगळं काम म्हटलं मला येते माय आता ना करता.
असं काय? हा असं काय? मग हातानं करत जा आता. आता आता यावर्षी दिवाळी गेली की येतच नाही मी, येतच नाही मी, येतच नाही. यावर्षी दिवाळी गेली की पाहिजेच तुम्हाला किती हातानं करता येते आणि किती सगळं करता येते. हा, नुसतं फक्त तोंड चालवायला पाहिजे फक्त. करून पाहा जरा, घेऊन पाहा जरा बाईची जागा, मग समजते काय गोट आहे तर. हं, सगळं हाती भेटते, चहा, दूध, कॉफी, जेवण, हा सगळं देतो ना हाती. हा च्या- गाडीच्या चाब्या, पॉकेट, सगळं सगळं हाती देतो. म्हणून एवढे गुण सुटले म्हटलं तुम्हाला. माहीत चुकी झाली, माहीत चुकी झाली. डोक्यावर घेतले तुम्हाला, डोक्यावर घेतले नाही तुम्हाला, म्हणून तुम्ही अशी झाली. हा, जेव्हा पाहिजे तेव्हा मोबाईलात तोंड घालून बसत राहता, जेव्हा पाहिजे मोबाईल मोबाईल मोबाईल, ते फालतूचे व्हिडिओ पाहत राहता. काम नाही धंदा नाही. तुमचं वय आहे काय? तुमचं वय आहे काय अशी मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहायचं?
ओय, मोबाईल पाहिजे काही वय नसते पाहिजे म्हटलं. आणि वय वय काय करून राहिली बा? हा, वय वय काय करून राहिली असं? काय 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 किती मोठा आहे मी असा? काय काय झालं का? सत्तर ऐंशी वर्षाचा म्हातारा चालली मोठी वय वय सांगू राहिली मला माहित. हा, जास्त शिल्लक नको चालू म्हटलं. आणि माझ्या मोबाईल पाहायला तुला काय त्रास आहे वा? बॅलन्स मी टाकतो, पैसा माया खर्च होऊन राहिला, तुला काय घेणं ते नाही वा?
हो, हाय मला घेणं देणं हाय नाही ते काय? हा, म्हणजे बायको ना तुमची बायको ना मी एवढं तर कोणती बायको म्हणणारच आहे म्हटलं की एवढा मोबाईल लावून पाहता म्हणून. हा, रात्री रात्री बाराही वाजते, एक वाजता तरी माणूस झोपत नाही. मोबाईल तोंड घालून बसेल असते जेव्हा पाहिजे मोबाईल मोबाईल. काय लावलंय मोबाईल मोबाईल? हा, जेवताना मोबाईल, हाकताना मोबाईल, मुतताना मोबाईल, झोपताना मोबाईल, त्या मोबाईल सोडूनच नाही राहिला हातचा.
हो, पाहिजे मोबाईल मी पाहिजे, तुला काय घेणं नाही. माझ्या पैशाने घेतला म्हटलं म्या, मी माझ्या मनाचा मालक आहे. तू कोण बाई, तू तू कोण मला मना करणारी? मोबाईल पाय का काही पाव, अजून डबल ना पाहिजे मोबाईल, काय करतो करून घे जाय.
आई, आता रडू नको ना आई. हा, तुम्ही तुमच्या दोघांच्या भांडणात माझी माझा क्लास बुडाले. हा, आता मला उशीर झाला क्लासला. आणि पाहिलं तुम्ही दोघं नुसतं भांडतच बसता मोबाईलसाठी, आणि माझा क्लास माझा क्लास बुडून गेला, वेळ निघून गेली.
या माणसाला कदर नाही. मी एवढे कामं करून दी, एवढ्याच्या घरी राब राब राबली आणि तरी हा म्हणते काहीच करत नाही म्हणते. मोबाईलात तोंड घुसून बसेल असते जेव्हा पाहिलं तेव्हा. मोबाईलपेक्षा बायकोपेक्षा मोबाईल जास्त झाला याले. माया मायावर मोबाईल जास्त झाला. माशी भांडते मोबाईलसाठी, मायाशी भांडते. काही लाज आहे का याले? काही लाज आहे का? मी सगळं याचं इतकं करतो, मोबाईल करते का याचं? मोबाईल करतो का याचे कपडे? मोबाईल करते का याच्यासाठी स्वयंपाक? हा, मी करतो मी. अन- अन केलं माई कदर नाही. एवढी सोन्यासारखी बायको पण कधी बायकोशी प्रेमाने दोन शब्द बोलत नाही, लेकराशी बोलत नाही, मोबाईलात तोंड घालून बसेल असते. तुम्हीच सांगा माझ्या बहिणीनं, तुमच्या पण घरी अशीच कंडिशन आहे काय? असेल तर मला कमेंट्स करा नक्की. आणि आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट शेअर जरूर करा. आता भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत ह्याचा मोबाईल हिसकतो मी.